राज्यात पावसाचा जोर वाढला असून काल दिवसभर अनेक जिल्ह्यात मुसळधार पाऊस होत आहे. काल पुण्यात रात्रभर अतिमुसळधार पाऊस कोसळला. मुंबईतही पावसाने जोर धरला आहे. पुण्यात पावसाने जोर धरल्याने धरणांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली आहे. आजही मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून आज पुणे शहरातील सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी याबाबत आदेश दिले आहेत. हवामान विभागाने येत्या काही तासात पुणे शहर, भोर, वेल्हा, मावळ, मुळशी, हवेली तालुक्यातील खडकवासला भागात अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे या भागातील शाळा आज बंद ठेवण्यात आल्या आहेत. खडकवासला धरणातून चाळीस हजार क्युसेक विसर्ग सुरू आहे. या पावसामुळे शहरातील अनेक सखल भागात पाणी जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी असे आवाहन प्रशासनाने केले आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्यातही गेल्या चार पाच दिवसांपासून संततधार पाऊस कोसळत आहे. तसेच अद्यापपर्यंत सूर्यदर्शन झाले नाही. राज्यात पुढील अठ्ठेचाळीस तासात पावसाचा जोर आणखी वाढणार आहे असा अंदाज भारतीय हवामान खात्याने व्यक्त केला आहे. काही जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.